amravati शहर आज एका विशेष आणि ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झाले. भारताचे सरन्यायाधीश डॉक्टर भूषण गवई यांच्या amravati दौऱ्यामुळे न्यायक्षेत्रात एक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. आपल्या दौऱ्यादरम्यान त्यांनी सर्किट हाऊस येथे भेट दिली. दर्यापूर येथील नवीन न्यायालय इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याला न्यायमूर्ती भूषण गवई उपस्थित राहतील, जे स्थानिक न्यायव्यवस्थेसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. तसेच amravati येथील सिपना महाविद्यालयात ई लायब्ररीचे उद्घाटनही त्यांच्या हस्ते होणार आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण संसाधनांचा लाभ मिळेल. वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देशमुख यांनी ही माहिती दिली. या प्रसंगी amravati वकील संघाच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर भूषण गवई यांची भेट घेऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी पोलीस विभागाचे नवीन डीसीपी रमेश धुमाळ देखील उपस्थित होते, ज्यामुळे या कार्यक्रमाचे महत्त्व आणखी वाढले.
सर्वप्रथम तर उद्या म्हणजे दिनांक 25 जुलै 2025ला स्वर्गीय दादासाहेब गवई यांचा पुण्य स्मरण दिन आहे. त्याकरता सरन्यायाधीश साहेब इथे आलेले आहे. त्याचनंतर त्याचप्रमाणे दर्यापूरच्या न्यायालयाच्या इमारतीचं एक उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यानंतर 26 तारखेला सकाळी amravati जिल्हा न्यायालयामध्ये स्वर्गीय ॲडव्होकेट TR Gilda यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ई लायब्ररी स्थापन झालेली आहे. त्या ई लायब्ररीचं उद्घाटन करण्याकरता सिपना कॉलेज येथे उद्घाटन सोहळा ठेवला आहे. त्या कार्यक्रमाकरता देखील सरन्यायाधीश साहेब येणार आहे. त्याचसोबत त्यांच्यासोबत सुप्रीम कोर्टाचे दुसरे सन्माननीय न्यायमूर्ती श्री अतुल चांदूरकर येणार आहे आणि असा हा एक उद्घाटनाचा सोहळा amravati जिल्हा वकील संघातर्फे सिपना कॉलेजमध्ये 26 तारखेला सकाळी 10:30 वाजता ठेवलेला आहे. तर अशा ह्या 2-3 कार्यक्रमानिमित्त सरन्यायाधीश साहेब amravatiला आलेले आहे आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो.